नमस्कार, एक धाडस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या देवी रूपातील स्त्री शक्तीचे दररोज पूजन होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवास आजपासून सुरुवात होत आहे. देवी उपासनेला मोठी परंपरा असून प्राचीन काळापासून ती केली जात आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त श्री महालक्ष्मी देवीची कहाणी.
श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, प्रदक्ष होता. देव ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवित होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. नाव चांगलं, पण स्वभावानं अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याचं भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. तिनं ते पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली, गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, थोऱ्या ताठ्यानं फुगली, दास दासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही तिचं कौतुक करीत, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, आहे का कोणी घरात? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला काय हवंय? अधूनमधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचंय. कुठे ग तुझी राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावरच रागवतील. तुला ग कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावरच ओरडतील, उन्हातून बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बस. मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं आणि राणी पदावर बसली. देवीला आठवणी राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोऱ्या मोठ्यांच्या मुली त्या आता मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब आणि भिकारी, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला आठवणी राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोऱ्या मोठ्यांच्या मुली त्या आता मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब आणि भिकारी, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीहून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर दिसली म्हातारी. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला आलीस ग? जा इथून. उठ म्हणते ना, जातीस की नाही? दुसरी घरं नाही दिसली का तुला? म्हातारीनं संतापानं गरागर डोळे फिरवले, कपाळावर आठ्या पसरल्या. ती ताडकन घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती सुधारली. दासी पण गेलं, संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्या गुरुवारी शांबालीनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळले. 4 गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबाला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखा समाधानानं संसार चालू होता. भद्रसवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले होते. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रसवाचं राज्य लुबाडलं. सुरचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रसवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाचे दिवस काढत होते. भद्रसवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रसवाला पाहिलं. घाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली आणायला. रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणले. मान सन्मान, नवी वस्त्र, कंठहार दिला. शांबाला वडिलांची नीट काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावायला तसं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोरांनी भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला दिसले कोळसे. सूरजचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरतच होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी सूरजचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो होता गुरुवारचा दिवस. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली, नदी किनारी बसली, खूप दमलेली दिसती, तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालीनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघता श्यामबालीनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून मन तृप्त झालं होतं, पण तोंडून शब्द फुटेना.
आईने स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली, सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप अधिक उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. देवीच्या कृपेनं ती या जन्मी राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवस.